नमस्कार मित्रांनो, बातमी सणसणाटी आहे, पण बदलापूरमध्ये सगळीकडे आनंदोत्सव साजरा केला जाते. महाराष्ट्रातही सगळीकडे एक आनंदाचं वातावरण आहे. अक्षय शिंदे, ज्यांनी बदलापूरच्या एका शाळेमध्ये दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार केले होते, त्याचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झालेला आहे. त्याला तळोजा कारागृहातनं हलवलं जात असताना त्यांनी पोलिसांवर त्यांच्या शस्त्रांनी गोळीबार केला आणि API Nilesh More याच्यात जखमी झाले आणि त्यांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. आपल्याला आठवत असेल, ही घटना ऑगस्टमध्ये घडली होती आणि अक्षय शिंदे 1 ऑगस्टलाच त्या शाळेमध्ये रुजू झाला होता. त्याला कंत्राटी बेसिसवर घेतलं होतं आणि त्याच्यानंतर जेव्हा ही घटना समोर आली, सुरुवातीला पोलिसांनी ती केस दाखल करून फिर्याद नोंदवायला टाळाटाळ केली आणि नंतर मनसेने त्याच्यात लक्ष घातलं आणि मग अचानक एक मोर्चा आला. 10 तास लोकल गाड्या अडवून धरल्या. पण त्याच्याबद्दल मी नंतर बोलणार आहे, कारण या सगळ्या प्रकरणात महाराष्ट्रातले विरोधी पक्षनेते ज्या प्रकारचा वर्तणुकीची अपेक्षा त्यांच्याकडे होती, अगदी तसंच वागताना दिसत आहेत. सगळ्यात खेदाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण हे दोन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, ते स्वतः सुषमा अंधारेंच्या, संजय राऊतांच्या रांगेत येऊन बसलेत स्वतःहूनच. म्हणजे मी सगळ्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला सांगत नाहीत. मेहबूब शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा पदाधिकारी, ज्याच्या विरुद्ध बलात्काराचे आरोप होते, तो बलात्काऱ्यांना फाशी लटकावा असं सांगतोय आणि त्यामुळे मी या सगळ्यांकडे येणार नाही. एक काय म्हणतात वानगी दाखल पृथ्वीराज चव्हाणांची प्रतिक्रिया तुम्हाला ऐकवतो आणि तुम्हाला कळेल की पृथ्वीराज चव्हाण कशा प्रकारे स्वतःचा अधपात करून घेत आहेत. केवळ भाजपाच्या द्वेषापोटी, फडणवीसांच्या द्वेषापोटी पृथ्वीराज चव्हाण आज सुषमा अंधारेंशी स्पर्धा करतायत. बघा काय म्हणाले ते.
येत आहेत. पहिल्यांदा सांगितलं की त्या आरोपीने आत्महत्या करायचा प्रयत्न केला, नंतर सांगितलं की ते एन्काउंटर झालं, त्यामध्ये एक पोलीस अधिकारी जखमी झाला. हे सगळं इतकं हास्यास्पद आहे की महाराष्ट्र पोलिसांच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. आपल्या सर्वांना माहिती आहे की जेव्हा आरोपींना एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी नेलं जातं, त्यावेळेला बंदूकधारी पोलीस असतात, त्यांच्या बंदुकी लॉक असतात. आरोपीला अनेक वेळेला जरी साखळदंड नसले किंवा हँडकफ नसल्या तरी दोरीने त्याचे हात बांधले जातात. आता या आरोपीनं पोलिसांची बंदूक हिसकावून घेण्यापर्यंत पोलीस काही झोपेत होते का, का अफू पेले होते? आणि ते हातात घेतलं हातात आणि त्यांनी गोळी कधी झाडली, तोपर्यंत इतर पोलिसांच्याकडे जे हत्यार होते त्याचा त्यांनी वापर केला नाही. म्हणजे हे इतकं अरबी सुरस कथाच्या पेक्षाही चमत्कारिक गोष्ट सरकारकडून सांगितली जाते. त्यामुळे खरा प्रश्न असा आहे की सरकार कुणाला वाचवू इच्छितं? आता जे काही आरोप केले गेले होते की खरे आरोपी दुसरेच कोणतरी आहेत, त्याला दुजोरा मिळतो की जे आरोपी संस्था चालकामधला जर कोणी आरोपी असेल, त्यांनी जर हा लैंगिक अत्याचार केला असेल आणि या झाडू पोछा करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्याला जो गतिमंद होता असं म्हणतात, त्या माणसावर त्यांनी आरोप लादला असेल किंवा आरोप तू घे आरोप, आम्ही तुला नंतर सोडू असं सांगितलं असेल आणि जेव्हा पोलीस आता त्याला त्रास देत असतील तेव्हा तो काहीतरी बोलेल आणि खरं सांगेल या भीतीपोटी त्याला ठार मारून टाकण्यात आलं. हा एक कोल्ड ब्लडेड मर्डर आहे. याला एन्काउंटरचं एक गोंडस नाव देण्याचा प्रयत्न सरकार करतंय, पण मला वाटतं की हे एन्काउंटर वगैरे काही नाहीये, हा एक निघृण हत्या आहे. आता तो खरा आरोपी होता नव्हता ती कायद्याने ठरला असता त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, जी कायद्यामध्ये तरतूद असेल ती. पण आता एक संशय बळावतो की कोणतरी उच्च पदस्थ त्यामध्ये जर त्याचा हात असेल आणि या माणसांच्यावर जर या व्यक्तीच्यावर जर आरोप तरी त्याला घेण्याला भाग पाडला असेल आणि आता तो त्याच्यावर तो गुन्हा साबित होणार असेल किंवा काय किंवा तो आता घाबरला असेल आणि मग त्याचा आवाज शांत करण्याकरता हे कृत्य केलं केलं का हा
बघा, म्हणजे पृथ्वीराज चव्हाणही ब्रिगेडींसारखे बोलायला लागलेले आहेत. अक्षय शिंदे गतिमंद होता, त्यांनी हे कृत्य केलंच नव्हतं. संस्थाचालक म्हणजे त्यांच्या मतीने कदाचित हे भाजपाच्या संघ परिवारातल्यांची ही संस्था आहे आणि त्याच्यातही कदाचित संस्थाचालक ब्राह्मण वगैरे असावेत. हे म्हणजे ही ब्रिगेडी विचारसरणी आहे यांची की त्यांनी हा गुन्हा केला असेल आणि त्यांनी गतिमंद अक्षय शिंदेला सांगितलं असेल की तू गुन्हा तू स्वतःच्या अंगावर घे आणि मग आम्ही तुला सोडवू. आणि जेव्हा हे त्यांचा कारनामा उघड व्हायला लागला तेव्हा गृहमंत्री तेही त्याच जातीचे आहेत. अर्थात पृथ्वीराज चव्हाणांनी जात काढलेली नाहीये, पण जात अशी काढायचीच नसते, असे सुचवायची असते. महाराष्ट्रात पेशवाई आणायची का वगैरे, आपल्या जाणत्यांनी तसं केलंच आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारे त्या संस्थाचालकांना वाचवायला हा एन्काउंटर घडवला असेल. म्हणजे बघा, माणसाचं अधःपतन झाल्यावर किती अधःपतन होतं, किती काय सुचवायला जातो. आता पहिल्यापासून उजळणी करूया, एक एक मुद्दे सांगणं आवश्यक आहे. थोडा उशीर झालाय पण सांगणं आवश्यक आहे. बदलापूरला जे आंदोलन झालं, जे आंदोलक आले, ज्यांनी लोकल सेवा अडवून ठेवली, ती या मागणीसाठी अडवून धरली की या आरोपीला म्हणजे अक्षय शिंदेला एका तासात इथे आणून फाशी दिली पाहिजे, एका तासात फाशी. मग जर त्यांची मागणी मान्य केली असती आणि त्याच्यासाठी त्यांनी विध्वंस केला, गाड्या फोडल्या, धुमाकूळ घातला, तेव्हा जर अक्षय शिंदेला एका तासात फाशी दिली असती तर मग पृथ्वीराज चव्हाणांच्या दृष्टीने हे जे खरे सूत्रधार असे असू शकतात ना, म्हणजे त्यांनी असं म्हटलं नाही, त्यांनी ऐकलं असेल ते कोणाकडून तरी, पण ते खरे सूत्रधार कसे पकडले गेले असते जर अक्षय शिंदेला एका तासात फाशी दिली असती तर? दुसरा मुद्दा, ज्या चिमुरड्या मुलींनी याबाबत आपल्या पालकांना सांगितलं की या अक्षय शिंदेनी शौचालयात त्यांच्याशी चाळे केले, त्यांनी या संस्थाचालकांचं नाव घेतलं नसतं का? या चिमुरड्या मुलींना देखील राजकारण कळतं आणि त्यांना कळलं की आपण संस्थाचालकांचं नाव घेतलं असतं तर कदाचित त्यांनी आपल्यावर दबाव वगैरे टाकला असता आणि म्हणून त्यांनी अक्षय शिंदेचं नाव घेतलं. तक्रार तर या चिमुरड्या मुलींच्या आईवडिलांनी केली आणि त्यांच्याकडनं कळलं की हा सफाई कर्मचारी असलेला अक्षय शिंदे का संस्थाचालक तिथे शौचालयात जाऊन लपले होते. म्हणजे आपण काय बोलतोय याचं भान जर एवढ्या ज्येष्ठ नेत्यांना नसेल, अशा प्रकारचे हवेत गोळीबार करणारे आरोप जर ते करत असतील तर दुर्दैव आहे. पुढची गोष्ट, हा कोल्ड ब्लडेड मर्डर आहे. ठीक आहे, कुठलाही एन्काउंटर झाला की आपल्याकडचे राजकीय नेते, मानवाधिकारवाले हे म्हणतातच की प्रत्येक एन्काउंटर हा कोल्ड ब्लडेड मर्डरच असतो. मुंबई पोलिसांनी तर इतके अब तक 56 वगैरे चित्रपट निघाले, आपण त्या चित्रपटात बघितलं कसे एन्काउंटर व्हायचं. पण सांगायचा मुद्दा हा की काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार असताना ख्वाजा युनुसचाही अशाच प्रकारे एन्काउंटर झाला होता असे आरोप करण्यात आले होते. या आरोपांमुळेच कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सचिन वाझे यांना पोलिसांच्या सेवेतून बाहेर काढण्यात आलं होतं, बडतर्फ करण्यात आलं होतं, तेही न्यायालयाच्या आदेशावरनं. आता जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये अशा प्रकारचे एन्काउंटर होत होते तेव्हा त्याला कोल्ड ब्लडेड मर्डर आहेत असं पृथ्वीराज चव्हाणांना म्हणायचं होतं का की तेही कोल्ड ब्लडेड मर्डर आहेत? बरं, ते झालं तर झालं, या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्याला जगातले सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे यांनी कोविडचं निमित्त करून सेवेत घेतलं की ज्याला एन्काउंटर प्रकरणी संशयित म्हणून, की ज्याच्याविरुद्ध पुरावे नाहीत पण उघड उघड संशय की ही कस्टडियल डेथ आहे, एन्काउंटर झालेला आहे आणि नुसता एन्काउंटर झालेला नाही, त्याचा मृतदेहही हा सापडून दिला नव्हता. त्या सचिन वाझेला सरकारमध्ये घेतलं. याच वाझेच्या साह्याने अनिल बाबू देशमुख जे आत्ता आरोप करतायत ते कारभार करत होते, त्यांच्यावर आरोप त्याच वाझेनी केलाय ज्याला उद्धव ठाकरे म्हणले होते की हा वाझे काही लादेन आहे का, की हे सगळं 100 कोटी रुपयांची वसुली चालू होती महाराष्ट्रात दर महिन्याला, तेव्हा त्या अनिल बाबूंना सचिन वाझेच्या कॅरेक्टरचा विसर पडला होता का?
आणि त्यामुळे आज जे आरोप केले जात आहेत की त्यांना कायद्याने फाशी व्हायला हवी होती, सुरुवातीपासून सरकारचं तेच म्हणणं आहे की कायद्याने आपलं काम करायला हवं. पण तेव्हा या विरोधी पक्षाच्या नेत्यांचं म्हणणं होतं की एका तासात फाशी द्यायला पाहिजे. तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की यामध्ये या संस्थाचालकांनाही अडकवलं पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की अक्षय शिंदे विरुद्ध तक्रार दाखल करायला पोलिसांनी उशीर केला. तेव्हा अक्षय शिंदे त्यांना गुन्हेगार वाटत होता. आज त्याचा एन्काउंटर झाल्यावर तो देखील साधू संत वाटायला लागला. आणि याच्याबाबत जसे म्हणलं की मेहबूब शेख आरोप करतो, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या अनेक कार्यकर्त्यांवर अशा प्रकारच्या गोष्टींचे आरोप आहेत. आणि हे लोक म्हणतात की बलात्कारांना फाशी द्यायला पाहिजे, म्हणजे काय स्वतः स्वतःला फाशी लावणार आता आरोप झाला म्हणून? मुद्दा असा आहे, या देशामध्ये कायद्याने न्याय मिळेल हे बऱ्याचशा लोकांना वाटत नाही आणि त्याच्यासाठी ते रस्त्यावर येऊन आंदोलन करतात की ताबडतोब न्याय झाला पाहिजे. पण सरकार कायद्याने चालतं आणि त्यामुळे ते काय असं चौकात आणून फाशी देऊ शकत नाही. आता हा एन्काउंटर झाला, पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की ते काय न्यायमूर्ती मुंबईत आहेत, त्यांनी सुओ मोटो याचा कॉग्निझन्स घ्यावा. पण पृथ्वीराज बाबांना हे कळत नाही आहे की न्यायालय ते कॉग्निझन्स घेईलच, सुओ मोटो घेईलच, पण न्यायालय जेवढं पुढे जाईल तेवढी या सरकारची आणि देवेंद्र फडणवीसांच्या लोकप्रियतेत वाढ होईल. आणि निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ते झालं तर यांच्या पोटात जो खड्डा पडेल तो खड्डा कसा बुजवणार? आता शरद पवारही ट्विट करतायत, कायद्याने फाशी व्हायला हवी होती. मग या सगळ्या गोष्टी कायद्याने व्हायला हव्या होत्या हे जर कळत होतं तर बदलापूरच्या आंदोलन करणाऱ्या लोकांना समजावून सांगता आलं नसतं का की कायद्याने जो आरोपी आहे अक्षय शिंदे त्याला शिक्षा व्हायला हवी, तुम्ही रेल रोको कशाला करता? पण जेव्हा सरकारविरुद्ध लोक रस्त्यावर उतरतात, हिंसाचार करतात, अव्यवहार्य मागण्या करतात, तेव्हा तुम्ही विरोधी पक्ष म्हणून या सगळ्याचं समर्थन करता. आणि आता जेव्हा हा एन्काउंटर झाल्याचं समोर येतं आणि हा एन्काउंटरही आत्तापर्यंत झालेल्या एन्काउंटरसारखा, आणि बरेचसे एन्काउंटर हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या शासन काळातच एन्काउंटर झालेले आहेत. मला आठवत नाही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर महाराष्ट्रात किती एन्काउंटर झाले. आणि सुधाकरराव नाईक, शरद पवार, शरद पवारांचं कदाचित कमी असतील कारण कारणं वेगळी आहेत, कारण ते कायद्याने चालणारे आहेत. पण बाकीचे सगळे पृथ्वीराज चव्हाण, विलासराव देशमुख, अशोक चव्हाण ही सगळी महाराष्ट्रात, मी आता कोणाच्या काळात किती झाले याचा हिशोब नाही करत, पण या काळातही महाराष्ट्रात चिकार एन्काउंटर झाले. मग त्या एन्काउंटरचं तेही असेच कोल्ड ब्लडेड मर्डर होते का? का ते खरेखुरे एन्काउंटर होते? आणि त्यामुळे अशा प्रकारे राजकीय चर्चामध्ये अशा प्रकारचे आरोप करणं हे आपण आपली तुलना सुषमा अंधारेंच्या सोबत करून घेतोय, संजय राऊतांच्या सोबत करून घेतोय, जितेंद्र आव्हाडांच्या सोबत करून घेतोय. पृथ्वीराज बाबांकडनं ही अपेक्षा नव्हती. पण या बाबतीत एक मान्य करायला पाहिजे की देवाभाऊंना मानलं पाहिजे. सावज टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे राजकारणात त्यांच्याकडनं शिकावं. बदलापूरमध्ये लोक फटाके वाजवत आहेत आणि कालपर्यंत जे लोक अक्षय शिंदेला फाशी द्या, फाशी द्या, तातडीने फाशी द्या असा धोशा लावून बसले होते, तेच आता त्या अक्षय शिंदेच्या बाजूने उभे राहत आहेत, त्याला गतिमंद ठरवत आहेत, त्याला बगळीचा बकरा बनवला म्हणतायत. महाराष्ट्रात विरोधी पक्ष एवढ्या मोठ्या प्रमाणावर बौद्धिक दिवाळखोरीचं प्रदर्शन करेल असं वाटलं नव्हतं आणि पृथ्वीराज चव्हाणांसारखे सुविद्य विरोधी पक्षाचे नेते असं जर वागत असतील, असं जर बोलत असतील, तर मग आणखीन काय अपेक्षा करायची? पण जाऊ दे, ते जे करतायत ते महायुतीला मदत होईल असंच करतायत. त्यामुळे त्यांच्या या अशा प्रतिक्रियांचं स्वागत करणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन करतो, कारण लोकांच्या मनातली जी इच्छा होती आज ते कायद्याने नाही पण कर्माने झालेलं आहे आणि त्यामुळे त्याचं स्वागत करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.